Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बाळासाहेबांचे उपकार आहे असं म्हणता, मग बाळासाहेबांचे उपकार असे फेडता का? गायीऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महागाईबद्दल बोललं पाहिजे, पण त्याबद्दल कोणी बोलत नाही, पण हिंदू मुस्लिम असे धर्माबद्दल बोललं जात आहे, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात केली आहे. उद्धव ठाकरे अडचणीत असतील तेव्हा त्यांना मदत करणारा मी पहिला असेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडे जाहीर केले होते. त्यालाच प्रतिआव्हान देत भाजप आणि संघानेच आमच्यासोबत यावं असं ते म्हणाले. ठाण्यामध्ये गद्दार विरुद्ध निष्ठावान अशी लढाई असून गद्दारांची पाळंमुळं उखडून टाका असंही ते म्हणाले. ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराची सभा ठाण्यातील मासुंदा तलाव भागामध्ये आज पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. त्याआधी डोंबिवलीमध्ये कल्याण लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्यासाठी डोंबिवलीतील भागशाळा मैदानात ठाकरे यांची भर पावसात सभा पार पडली. या दोन्ही सभांमध्ये त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सडकून टीका केली. ठाण्यातील सभेत ते पुढे म्हणाले, एका अर्थाने गद्दार गेले ते बरं झालं. ठाण्यात राजन विचारे यांच्या वाट्याला येतोस का असं विचारायला कोणी गेले नाही. यालाच आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणतात. आनंद दिघेंची तुलना कोणी करू नये. नुसते फोटो लावून दिघे साहेब किंवा हिंदू हृदय सम्राट होता येत नाही असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावला. ठाणेकरांचे आणि शिवसेनेचे वेगळेच नाते आहे. सतीश प्रधान आणि मोदा जोशी अशी मोठी परंपरा ठाण्यातला आहे. सगळे देऊनही त्यांना कमी पडायला लागले अशी टीका त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केली. जेव्हा शिवसेना सांभाळायला हवी त्यावेळी त्यांनी शिवसेना विकली. शिवसेना नकली असे म्हणता पण भाजपाच नकली झालाय अशा शब्दांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीकेला त्यांनी सडेतोड उत्तर दिले. ठाण्यातही भाजपचा चांगला उमेदवार दिला असता तर लढायला मजा आली असती. पक्ष विकणाऱ्यांचा नादी लागण्यापेक्षा अस्सल भाजपा आणि संघाने आमच्यासोबत यावे असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी यावेळी केले. आपण हिंदुत्वाचा झेंडा पुढे नेऊ असंही ते म्हणाले. घराणेशाहीवर त्यांनी सडकून टीका केली. गद्दारांच्या मुलाला का तिकीट दिले असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीबद्दल केला. मग भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांचे तिकीट का नाकारले असा सवालही त्यांनी केला. सभेसाठी आलेले लोक पावसामुळे पांगले तेव्हा खासदार संजय राऊत यांनी निष्ठावंत शिवसैनिक संकटांना घाबरत नाही, कोणी मैदानातील जागा सोडू नका असे आवाहन करताच भर पावसात ठाकरे यांनी भाषण सुरू केले. अनेक श्रोत्यांनी बसायच्या खुर्च्या डोक्यावर धरून सभा ऐकली. साताऱ्यात भर पावसात जाहीर सभेला संबोधित करून शरद पवार यांनी केलेला राजकीय चमत्कार यापूर्वी अनेकांनी पाहिला आहे. त्यांचाच राजकीय कित्ता ठाकरे यांनी डोंबिवलीमध्ये गिरवला. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड, खासदार सुप्रिया सुळे, राजन विचारे आणि शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.